पण आता इथून पुढं तुम्हाला सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगते आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदा या महायुतीतून बाहेर का अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर अन्याय केलाय राहुलवर अन्याय केला योग्य शंकांवर अरे मंत्री झाले असते ती तिघे लोक आपली महामंडळ मिळलं असतात अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोडून शामगाव डिप्युटी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आधी दादा पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बाप्पू पुणे जिल्हा आणि सोलापूरची वरतीच परिस्थिती तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसरं स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आजी दादा आमच्या भोखंडे दिले आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या

वीज बिलाविरोधात आम्ही आंदोलन केलं त्याचे गुन्हे आमच्यावर आपलेत रास्ता रोप आम्ही अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मांडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात ना दादर बाबत असं वक्तव्य साधारण एखाद्या कार्यकर्त्यांनी करणे योग्य नाही आंतर बैठकीमध्ये तुम्ही काय एकमेकांच्या उरव हो बसा पण आमच्या नेत्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तिथं स्टेटमेंट केला चौधरी कार्यक्रम मिळेल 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 शकतो मला मी